अरे हा बघा, ए! तर आता आपण कांदे चिरलेले आहेत, बारीक कांदे चिरलेले आहेत, त्या आता टाकूचे आहेत. त्या आपण ह्या पूर्ण ह्याच्यात कुडाच्या शेंगे घालणार आहोत. बघ ना, ही भाजी जरी कडू असली तरी कोणी बघेल ह्या. नमस्कार मंडळींनो, स्वागत असं आपल्या लाडक्या Naresh Kamtekar Vlogs या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलात. तर मित्रांनो, आजचा दिवस खास असा, कारण आप-, आज आपण जाणार आहोत ते म्हणजे ह्या पावसाळ्यात ह्या रानात जाणार आहोत आणि ते म्हणजे शुद्ध आरोग्यदायी आणि आयुर्वेदिक अशी रानभाजी शोधू. तर मित्रांनो, पावसाळा म्हणजे मातीचा सुगंध, पावसाळा म्हणजे हिरवळ आणि पावसाळा म्हणजे शुद्ध अशी आयुर्वेदिक रानभाजी. तर मित्रांनो, अशीच एक रानभाजी आज आपण शोधूक जाणार आहोत, ती म्हणजे कुडाच्या शेंग्या. ही कुडाच्या शेंगे खूप अशी आयुर्वेदिक असते, ह्याचा खूप आयुर्वेदामध्ये खूप असा उपयोग आहे. तर अशीच ही रानभाजी आज आपण शोधूक जाणार आहोत. तर चला, आज आपण इलो रानात, चिन्या आणि मी आम्ही दोघं जण आता रानात इलो आणि बघूया किती कुडाचे शेंगे भेटतात आणि त्याची रेसिपीसुद्धा आपण ह्या व्हिडिओमार्फत तुमका दाखवणार आहोत. तर चला चलो चिन्या, आता बघूया इथे. तर मित्रांनो, हे बघा, ही आहे हे कुडे, हे बघा, हे छोटा कुडा आहे, हे बघा, हा हे कुडाच्या शेंगा आणि ह्या खूप अशा आयुर्वेदिक असतात. हे बघ, हे बघ, इथे पण आहे, हे बघ, दिसले. तर आता आपण बरोबर इलो रानात आणि भरपूर रानात असे हे गोट्याचे वेल आहेत, काट्यात आहे सामावून. ऊन पडला जरा आता. तर आता आपण जाऊया सड्यावर, बघूया सड्यावर थोडे भेटतात काय. आत्ता आपण बरोबर इलो आपल्या ह्या रामगड सड्यावर आणि इथे सुद्धा बघा गुडाच्या शेंगे भरपूर आहेत. हे बघ, इथे मोठ्या मोठ्या शेंगा आहेत ह्या बघा. तर ह्या शेंगा जेव्हा घेतो ना, तर ह्या बघायच्या, ह्या अशा तुटल्या म्हणजे ह्या कवळ्या आहेत शेंगा, नाही तर कधी कधी तुटत नाही, नुसत्या वागतात. म्हणजे त्या जून जून घ्यायच्या ना आपण, जुनाची भाजी जरा कडक लागतली. हो, आणि होत होय आतमध्ये.
अरे हे बघ, तर हे बघा, तर मित्रांनो तुम्ही ह्याला बघाल तर हे बघा, ह्या ज्या कुडाच्या शेंगा असतात ना, ह्या दोन ह्याच्यातच येतात, जोडीने येतात. आणि मित्रांनो ह्या कुडाच्या शेंगाचं एवढं महत्त्व काय, निसर्गाने सुद्धा त्या त्या ऋतूत हे जे कुडाचे शेंगे तयार केले आहेत, कारण का ह्या ऋतूत भरपूर असा पाणी खराब असतात, त्याच्यामुळे पोटदुखीचे बाकीचे असे प्र प्रॉब्लेम चालू होतात. त्याच्यामुळे ह्या ज्या कुडाच्या शेंगा आहेत ह्या पोटदुखीवर, त्याच्यानंतर डिसेंट्रीसाठी अतिशय उपयुक्त आहे. निसर्गसुद्धा त्या त्या गोष्टी त्या त्या ऋतूमध्येच ह्या निर्माण करत असतो. तशाच ह्या कुडाच्या शेंगा खूप असे आयुर्वेदिक असतात. तर चला आपल्याला भरपूर भेटा, आपण आता पुढे पण शोधूया. चलो,
होय,
पाऊस येता, पाऊस येता,
चल लवकर.
सुंदर अशी हवा, सुंदर अशी हवा सुटलेली आणि ढग बघा तुम्ही, असे पूर्ण भरलेले आहेत ढग. आणि आता थोडा पाऊस पडत, पण त्याच्या आधी आपण आता घरी जाऊया. चलो, दे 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 दे. आणि हे बघा इथून तर पाऊस येतात तो बघा, एक नंबर कसले ढग बघा. आणि हैसून सुद्धा पाऊस येऊ लागलाय. हे बघा वाऱ्या सकट पाऊस येऊ लागलाय. जिन्या, अरे हे उघड, हे उघड, अरे अरे हे उघड,
मी झाले बाबा.
हे काय, अरे ह्या काय केलं नाही, कसतो पाऊस इलो बघ. ही आमची छत्री हलता. अरे काय आहे, अरे हा बघा, काय आहे, हा बघ काय केलं मी दोन मिनिटात. ह्या काहीतरी वेगळा आहे. हा बघ दोन मिनिटातच पाऊस.
डिकी उघडी असेल.
अरे खय होतो ह्यो पाऊस. तर कसला पाऊस आला, एक नंबर. आणि हे बघा, हे पण आपल्याला आता भेटलेले आहेत. हे बघ दिसले, वरती पण ते बघ.
कुडाचे शेंगे ते बघ खाली येते बघ, तुझ्या हातालाच लागून येते. हा ते बघ, हळू. चला आता आपण जाऊया. चलो, भरपूर भेटले आणि भेटले असते पण आता भरपूर पाऊस आला त्याच्यामुळे आम्हाला भरपूर लेटसुद्धा झाला. बरोबर आता किती वाजले आहेत, एक सव्वा बारा झालेले आहेत. तर चलो आपण आता जाऊया. This is the चालू आहे बरोबर पूर्ण असं जंगलात इलं आणि आता आपण घरी जाऊया. आणि ह्याची आता रेसिपीसुद्धा आपण ह्या व्हिडिओ मार्फत आपण तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तर चलो आत्ता आपण हे बघा, हे सर्व आपले जे कुडाचे शेंगे आहेत आपण आता निवडून आणलेले आहेत रानातून. आता हे हे बघा, आता हे चांगलं आपण धुवून घेऊया. कसे रानात असल्यामुळे काही किडे वगैरे असे बसतात, त्याच्यामुळे हे चांगल्यापैकी साफ करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर आपण हे आता बारीक कापायचे आहेत. व्यवस्थित लावून नंदिनी आता मस्तपैकी हे साफ करून घेतलेली बघा. हे बघा, एखादं थोडंसं डीक येतात, त्याला काही विषय नाही. कापून घेतलेले आहेत ना बारीक, हे आता आपण उकडत टाकणार आहोत. हे बघा, हे कशासाठी उकडतात,
त्याचा कडवटपणा जायला.
हे भरपूर असे कडू असतात, भरपूर कडू असतात, तर थोडासा कडवटपणा याचा कमी होऊ होयो, त्याच्यासाठी हे चांगले आधी उकळून घ्यायचे. हे बघा, तर हे बघा, हे आता चांगले उकळलेले आहेत. हे उकळूचं कारण असं असतं की ह्याच्यात थोडंसं क भरपूर असं कडवटपणा असतं, हे थोडंसं कमी होता आणि ह्याच्यात एक डीक असता सफेद कलरचं, तो सुद्धा ह्याच्यातलो कमी होता. म्हणजे ह्याचा जो चिकटपणा असता ह्यो जाता आणि खळखळीत होतात आणि चांगले शिजले जातात. त्याच्यामुळे हे शेंगे उकळूचे असतात आणि त्याच्यानंतर भाजी करूची असतात. ते आता उकळून झालेले आहेत आपले. तर चलो, चांगले आता उकळले गेले आहेत. आता आपण बघूया. हे बघा, हा जो आहे ना असा, हा हा हे बघा, हे चेचले गेलं पाहिजे. हे बघा, म्हणजे हे चांगले उकळले गेले आहेत आता. आणि ह्याचा जो डीक आहे ना हा पूर्ण निघाला बघा, पूर्ण हे पाणी व्हाईट झालं आहे. तर चलो, आता आपल्या कुडाच्या शेंगांका जो लागणारं साहित्य आता म्हणजे दोन कांदे आहेत बारीक चिरलेले, त्याच्यानंतर एक पाववाटी ओला खोबरा, त्याच्यानंतर एक सात आठ पाकळ्या लसूण, त्याच्यानंतर कढीपत्ता, ह्यो आमचो मालवणी भाजको मसालो एक दीड चमचा, त्याच्यानंतर मीठ आणि त्याच्यानंतर हे आता आपण गाळून घेतलेलं, म्हणजे ह्याच्यातलं पूर्णचं पाणी आता आपण काढून घेतलेला. तर चला आपण ह्याच्यात आता रेसिपी बघूया. बरोबर ह्याच्यात दोन चमचे तेल घालतलं.
त्याच्यात बरोबर एक दोन जे आपण कांदे चिरलेले आहेत, बारीक कांदे चिरलेले आहेत, त्या आता टाकूच्यात आणि हे चांगले आता परतून घेऊच्यात. आता त्याच्यात टाकूया लसूण. कच्ची आहे ती चांगली जरा फ्राय झाली का चांगला एक वेगळा स्मेल येतो त्याचा. आपण ह्याच्यात घालता लोक तो म्हणजे कढीपत्तो आणि हो चांगलं मस्तपैकी भाजून घ्यायचो, जेणेकरून ह्या भाजीत अतिशय सुंदर असा सुगंध येतात. आपण ह्याच्यात घालतलो तो म्हणजे भाजको मसालो, एक बरोबर दीड चमचो भाजको मसालो, हे आपलो घरगुती भाजको मसालो, स्पेशल मालवणी मटन मसाला. आणि त्याच्यानंतर आपण बरोबर ह्याच्यात घालतलो चवीनुसार मीठ, ह्या तुम्ही आपल्या चवीनुसार घालूचा. आणि ह्या चांगला आता आपण आता ह्या परतून घेऊचा, म्हणजे चांगलं ढवळून घेऊचा, एक जीव करूचा. आता हे मस्तपैकी आपण हे परतून घेतलेलं आहे आणि ह्याच्यात आता आपण बरोबर आता आपण ज्या कुडाच्या शेंग्या आता उकडून घेतलेल्या आहेत त्या आपण ह्या पूर्ण ह्याच्यात कुडाच्या शेंगे घालणार आहोत. आणि ह्या चांगल्या आता आपण ढवळून घेणार आहोत. आता बघ मस्त सुंदर ठसको सुद्धा बसलो बघ मस्त.
काय हो, तुमच्या तोंडात पाणी सुटला काय?
बघ ना, ही भाजी जरी कडू असली तरी कोणी बघेत ह्या खाऊकच होई. अतिशय सुंदर अशी भाजी होतली. आणि त्याच्यानंतर आपण आपल्या कोकणी लोकांका खोबरा ह्या महत्त्वाचा, आपण ह्या जर किसलेला खोबरा ह्या आता आपण वरतून घालूचा. ह्या आता वाटप बिटप काय करायचा नाही. ह्याची भाजी बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारे घाल करतात, पण आपण अशा प्रकारे केली. ही एकदम जलद रेसिपी आहे एकदम. आणि ही आपण आता चांगली मस्तपैकी ढवळून घेऊया.
जरा ती भाजी करी.
तुम्ही जर बघाल तर अतिशय सुंदर अशी ही भाजी झालेली आहे. हे तुम्ही जर बघाल तर याचं स्ट्रक्चर आणि ही आजचे ह्या रेसिपीचे जे शेप आहेत, म्हणजे आपल्या ह्या रानभाजी शेप आहेत, ते म्हणजे नंदिनी Naresh Kamtekar. आणि अतिशय सुंदर अशी भाजी आम्हाला तुम्ही दाखवली, त्याबद्दल तुमचे खूप खूप आपल्या यूट्यूब परिवारामार्फत तुमचे खूप खूप धन्यवाद. तर आपल्या ह्या यूट्यूब फॅमिलीला तुम्ही काय सांगू इच्छिता?
तर मित्रांनो, मी आज बनवलेली तुमका पावसाळी रानभाजी म्हणजेच कुड्याच्या शेंगाची भाजी कशी वाटली हे कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आमच्या चॅनलला नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईबर करा. Thank you.
Thank you. तुम्ही जर बघाल तर अतिशय सुंदर अशी भाजी झाली आहे बघा. ही आपली रानभाजी.